जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील शासकीय मुलींच्या वस्तीगृहात अज्ञात व्यक्तीकडून मुलीचा विनयभंग झाल्याची घटना शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल. नंदुरबार शहरातील विमल हाऊसिंग सोसायटी आदिवासी मुलींचे वसतिगृह येथे 11 सप्टेंबर 2025 ते 12 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 2:40 वाजेच्या दरम्यान रात्री पाळीच्या ड्युटीवर असताना सर्व मुली झोपलेल्या असताना एक इसम हा वसतिगृहाच्या मागील बाजूस असलेल्या टेकडीवरून आला व त्या पीडित मुलीच्या रूममध्ये प्रवास करून मुलीच्या पलंगाजवळ येऊन ती झोपेत असताना तिच्या पायावर बसला. ती झोपेत असताना त्या मुलीला जाग आली त्यावेळी तिने जोराने ऑर्डर केली व सर्व मुलींना उठवले तेव्हा फिर्यादी यांना आवाज आल्याने ते तिच्या रूमकडे गेले तेव्हा पीडित हिने सांगितले की, एक इसम माझ्याजवळ पलंगावर येऊन बसला होता, त्याने निळ्या रंगाचे टी-शर्ट घातलेला होता, मी ओढायला लागली तेव्हा त्याने मला ओरडू नको म्हणून उजव्या हाताला पकडून तोंडावर ओढू नको असा इशारा करून माझ्या तोंडावर बोट ठेवले व माझे तोंड बंद करण्याचा प्रयत्न करत होता व बोलू नको, मी वरून आलो आहे असे पावरी भाषेत बोलत होता. त्यानंतर तो तिथून पळून गेला. सर्व मुली जमा झाल्यानंतर मुलींनी मला थोड्या वेळा अगोदर मुलींच्या वसतिगृहामध्ये बाथरूममध्ये अंघोळ करताना सुमारे रात्री 2 वाजता पाहिले, परंतु घाबरून झोपून गेले होते. हा सर्व प्रकार झाल्यानंतर त्यांनी संबंधित फिर्यादी यांना सांगितले, म्हणून अज्ञात पुरुष अंगात निळा टी-शर्ट यास मुलींचे वसतिगृहात अनधिकृत प्रवेश केला म्हणून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात संबंधित अज्ञात आरोपी विरोधात शिरून गेबू तडवी शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह विमल हाऊसिंग सोसायटी नंदुरबार यांनी फिर्याद दिली असून आरोपी विरोधात 564/2025 भारतीय न्याय संविधान कलम 74 331 2 4 प्रमाणे विनयभंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व प्रकारामुळे आदिवासी मुलीच्या वसतिगृहातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.